नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सातवीच्या वर्गाचा सर्व विषयांचा तास घेणार आहोत. मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सायन्स, मॅथ्स आणि समाजशास्त्र म्हणजे सेमी आणि नॉन सेमीच्या सर्वच विद्यार्थ्यांचा आजचा तास असणार आहे. आणि या तासाला आपण इयत्ता सातवीची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका सन 2024-25ची उत्तरासहित आपण सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला माहितीच असेल मित्रांनो की ह्यावर्षी आपली डबल पेपर होणार आहेत. एक शाळेकडनं घेतले जातील द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेचे, ज्या ह्या प्रश्नपत्रिका आहेत सर्व, आणि दुसरा म्हणजे पॅटचे पेपर, शासनाचे पेपर, ते शासनाकडनं येतील आणि तीसुद्धा आपली परीक्षा मराठी, गणित आणि इंग्रजी या 3 विषयांची होणार आहे. आणि ह्या सर्व परीक्षा आपल्या एप्रिलच्या 2 तारखेपासून तर 25 तारखेपर्यंत आपल्या घेतल्या जाणार आहेत. त्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिकांच्या उत्तरपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. आणि त्याचबरोबर या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली द्वितीय सत्र परीक्षा आणि संकलित मूल्यमापन ही प्लेलिस्ट अवश्य पहा. त्यात आपल्याला सर्व वर्गांच्या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका एकाच वेळेस पाहायला मिळतील. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इयत्ता सातवीच्या द्वितीय सत्राच्या मराठी, गणित, इंग्रजी सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका आपण अभ्यासणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि शेवटपर्यंत काळजीपूर्वक हा व्हिडिओ पहा. यातील महत्त्वाचे असणारे जे काही प्रश्न असतील ते आपल्या वहीत लिहून ठेवा, म्हणजे त्या त्या दिवशी पेपरच्या वेळेस आपल्याला त्यांचा अभ्यास करता येईल. त्याचबरोबर सविस्तररित्या या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या स्वतंत्र व्हिडिओच्या माध्यमातून अपलोड केलेल्या आहेत. त्याही आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. इयत्ता सातवी मराठी प्रश्न पहिला, 50 गुणांची आपली ही प्रश्नपत्रिका असणार आहे आणि 2 तासाची वेळही दिली जाईल. तुम्हाला समजलेला अर्थ लिहा 2 गुणांसाठी.
बघा, आता सर्व प्रश्न मी फक्त दाखवते, कारण की आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. मला एकाच व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नपत्रिका कव्हर करायच्या आहेत. एक एक विषयाचा स्वतंत्र असा व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आता आपण एकत्रितरित्या सर्व विषय पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला संक्षिप्तरित्या एकत्रित अभ्यास करता येईल. पुढचा विषय हिंदी, इयत्ता सातवी द्वितीय सत्र परीक्षा 2024-25, 50 गुणांची प्रश्नपत्रिका. प्रश्न पहिला, रिक्त स्थानों की पूर्ति करो. ब, सही और गलत पहचानो. क, किसने किससे कहा. प्रश्न क्रमांक 2, एक वाक्य में उत्तर लिखिए. जोड़े या मिलाओ. 2-3 वाक्यों में उत्तर लिखो. वाक्य में प्रयोग करो. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग पहचानो और निबंध लेखन. पुढचा विषय English, second term examination, standard 7th. Question 1. हे सर्व प्रश्नांची उत्तरं वहीत लिहा, म्हणजे आपल्या लक्षात राहतील. Rhyming words, true or false.
इयत्ता सातवी गणित द्वितीय सत्र परीक्षा 2024-25, 50 गुणांचा पेपर आहे. पहिला प्रश्न रिकाम्या जागा जोड्या लावा. प्रश्न दुसरा सोडवा. प्रश्न तिसरा 12 गुणांसाठी. प्रश्न पाचवा लेखी उदाहरणं दिली आहेत, ती सोडवायची आहेत या पद्धतीने. त्यानंतर सेमी आणि इंग्लिश मिडियमच्या मुलांचा मॅथमॅटिक्सचा paper, second term examination, standard 7th. बघा क्वेश्चन 1, प्रश्न चौथा, प्रश्न पाचवा, त्यानंतर विज्ञानाचा पेपर, सामान्य विज्ञान द्वितीय सत्र परीक्षा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय. ब भाग, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. क भाग, योग्य जोड्या जुळवा. पुढचा प्रश्न, शास्त्रीय कारणे लिहा. बघा व्यवस्थित. त्यानंतर सर्व सेमीच्या आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांचा जनरल सायन्सचा पेपर, स्टँडर्ड 7th, 50 गुणांचा पेपर आहे हा. बघा, Question 1, filling the blank, 5 marks. फरक स्पष्ट करा. सिम्बॉल लिहा.
त्यानंतर शेवटचा विषय समाजशास्त्र इयत्ता सातवी, 50 गुणांचा पेपर, इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्र तिन्ही विषयांवर आधारित हा पेपर आहे. बघा, पहिला प्रश्न रिकाम्या जागा, ब भाग नावे लिहा. प्रश्न दुसरा एका वाक्यात उत्तरे. सर्व प्रश्नांची उत्तरं काळजीपूर्वक वाचा, लक्षात ठेवा, हेच प्रश्न येतील. प्रश्न तिसरा कारणे लिहा. प्रश्न चौथा रिकाम्या जागा एका वाक्यात. प्रश्न पाचवा कारणे लिहा. सहावा प्रश्न योग्य पर्याय निवडा, चूक की बरोबर. सातव्या प्रश्नात एका वाक्यात विचारलेत. ब भाग थोडक्यात उत्तरे. प्रश्न आठवा कारणे लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची सर्व विषयांची द्वितीय सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित आपण या ठिकाणी सोडवलेल्या आहेत. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे, इतर वर्गांचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील, पॅटचे पेपर हवे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य ओपन करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.